क्रिकेट खेळायला काय काय लागतं? किमान दोन माणसं, एक बॉल आणि एक बॅट. पण ही बॅट लाकडाचीच का? कुणी ॲल्युमिनियमची बॅट वापरली तर नाही पटत ना? हो हो, असं झालंय. तर झालं असं, ॲशेस म्हणजेच ऑस्ट्रेलिया विरुद्ध इंग्लंडचा पारंपरिक सामना. ऑस्ट्रेलियाचा स्कोर होता आठ विकेट्सवर दोनशे एकोणीस रन्स. बॅटिंग करणाऱ्या डेनिस लिलींनी इयान बोथमचा एक चेंडू एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने टोलावला, पण तेवढ्यात एका आवाजाने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. हा आवाज लिलींच्या बॅटमधून आला होता. नंतर कळलं, डेनिस लिलींच्या हातातली ती बॅट इतरांच्या बॅटप्रमाणे लाकडी नव्हती, ती होती ॲल्युमिनियमची. ह्यावर इंग्लंड टीमचे कॅप्टन माईक ब्रेअरली यांनी आक्षेप घेतला, पण लाकडी बॅटच वापरणं गरजेचं आहे आणि ॲल्युमिनियमची बॅट वापरता येणार नाही असं क्रिकेटच्या नियमावलीमध्ये अजून कुठेही सांगण्यात आलेलं नाहीये, असं म्हणत लिली यांनी बॅट बदलण्यास नकार दिला. पण त्या घटनेनंतर जागतिक क्रिकेटमध्ये एका नियमाची भर पडली, ती म्हणजे यापुढे क्रिकेटमध्ये फक्त लाकडी बॅट वापरली जाईल. म्हणून क्रिकेटमध्ये फक्त लाकडी बॅट वापरली जाते. तुम्हाला या नियमाबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला नक्की फॉलो करा.